नमस्कार मंडळी, Dear Society यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचं की मी जवळपास एक हजार आदेश, MahaRERAचे आदेश मी वाचन केलेलं आहे. आणि ते वाचन केल्यानंतर काय एक प्रामुख्याने जी गोष्ट मला तुमच्याबरोबर समायिक करायची आहे, तुमच्या तुम्हाला सांगायची आहे, ती गोष्ट म्हणजे तुम्ही possession जर वेळेत मिळालं नाही तर तात्काळ काय केलं पाहिजे. ही गोष्ट तुम्हाला सांगण्यापूर्वी तुम्ही अद्यापपर्यंत जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, नोटिफिकेशन ऑन करून ठेवली नसेल तर तात्काळ करून घ्या, कारण सहकारी गृहनिर्माण संस्था, अपार्टमेंट, मोफा कायदा, रेरा कायदा किंवा society हँडओव्हरची जी प्रक्रिया आहे, तर या सगळ्या संदर्भामध्ये society नोंदणी, कन्व्हेयन्स, अपार्टमेंटची society करणं वगैरे, या सर्व संदर्भामध्ये Dear Society चॅनलच्या माध्यमातून निरंतर माहिती दिली जाते. नवीन नवीन कायद्यामध्ये होणारे बदल तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. नवीन जे काही हायकोर्टाचे निर्णय असतील किंवा सक्षम प्राधिकारी किंवा सक्षम न्यायालयाचे जे निर्णय असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून होत असतं. तर मंडळी, मी जेव्हा एक हजार रेराच्या आदेशांचा अभ्यास केला, वाचन केलं, त्यावेळेस प्रामुख्यानं माझ्या गोष्ट एक लक्षात आली की कोणत्याही प्रकल्पामध्ये ज्या जो MahaRERAकडे नोंदणी प्रकल्प आहे त्या प्रकल्पामध्ये तुम्ही जर फ्लॅट घेतला असेल आणि फ्लॅट घेताना तुम्ही जो करारनामा केला होता, ॲग्रीमेंट टू सेल जे केलं होतं, त्याच्यामध्ये possessionची, ताब्याची तारीख, ताब्याचा जो दिनांक लिहिला असेल तो दिनांक उलटल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही रेरामध्ये अपील केलं पाहिजे. हे केल्यास तुम्हाला दोन महत्त्वाचे फायदे होतात. ते म्हणजे builderवरती एक दबाव तयार होतो आणि तुम्हाला लवकरात लवकर possession द्यावं याच्यासाठी builder प्रयत्न करतात. आणि दुसरा असा फायदा होतो की जर builderने तुम्हाला तुमची possessionची तारीख जाऊन सुद्धा जर वर्षभर, सहा महिने किंवा दोन वर्ष ताबाच दिला नाही, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जोपर्यंत ताबा मिळत नाही, ज्या दिवशी तुम्हाला possession द्यायचं होतं त्या दिनांकापासून ते जोपर्यंत तुम्हाला possession मिळेल, ज्या तारखेला मिळेल त्या तारखेपर्यंतचं व्याज जे आहे ते तुम्हाला देण्याचे आदेश होतात. हे व्याज किती असतं, तर जे एस बी आय आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया, जी किमान व्याजदर लावते व्या कर्जाला, त्या व्याजदराच्या पेक्षा दोन टक्के अधिक, म्हणजे आत्ता साधारणपणे दहा टक्क्यापर्यंत तुम्हाला व्याज जे आहे builder ने द्यावं याच्यासाठी आदेश होतात. हे व्याजाची जी रक्कम आहे ती व्याजाची रक्कम तुम्हाला तात्काळ जरी मिळाली नाही तरी तुमचं जे काही builder कडे देणं असेल तर ते देण्यामध्ये ती रक्कम सेटल करावी, त्याच्यामध्ये ती सामावून घ्यावी. म्हणजे तुम्हाला जी builder builder ला देणे रक्कम बाकी आहे त्या रकमेतून तुम्हाला द्यायची व्याज जे आहे ते व्याज वजा करावं, अशा प्रकारचे आदेश सर्रास दिले गेलेले आहेत. मी जे हजार आदेश वाचले त्याच्यातले जवळपास सत्तावीस टक्के आदेश हे सेटलमेंटचे आहेत. म्हणजे तुम्ही जर builder च्या विरोधात रेरामध्ये अपील केलं तर अपील केल्यानंतर builder आणि तक्रारदार यांच्यामध्ये बहुतांश प्रकरणामध्ये सत्तावीस टक्के प्रकरणांमध्ये, मी जे वाचले त्याच्यातून सांगतोय, सत्तावीस टक्के प्रकरणांमध्ये सेटलमेंट झालेली आहे. म्हणजे builder आणि फ्लॅट ओनर जे आहेत त्यांनी सेटलमेंट केलेली आहे. आणि ही खूप चांगली बाब आहे की काहीतरी ॲग्रीमेंटला तुम्ही आला असाल, ते आले असतील आणि त्यांच्यामध्ये जो काही समझोता समझोता झाला असेल त्यानुसार मग ती सेटलमेंट त्या ठिकाणी होते आणि तुम्हाला न्याय मिळायला मदत होते. एकही दिवस possession ची दिनांक गेल्यानंतर तुम्ही थांबता कामा नये, हा माझा पहिला सल्ला आहे. दुसरी बाब अशी आहे की ज्या वेळेस तुम्ही रेरामध्ये अपील करता तर अपील करताना अपील केल्यानंतर पहिल्या तारखेलाच तुम्हाला रेरा स्वतःच तुम्हाला विचारत असतं की तुम्हाला कन्सिलिएशनला जायचं आहे का, म्हणजे आपसामध्ये तुम्हाला हे प्रकरण मिटवून घ्यायचं आहे का. तर ती एक प्रक्रिया जी आहे ती प्रक्रियेला तुम्हाला त्या ठिकाणी सुरुवात होऊ शकते. आत्ता तुम्ही builder बरोबर कितीही चर्चा करा, त्या चर्चेला कुठेही इतकी किंमत नाही. जर एमओयू वगैरे रजिस्टर झाला तर त्याला मात्र किंमत आहे, मात्र builder बरोबर फक्त चर्चेचं गुऱ्हाळ चालू आहे, त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला काहीही मिळण्याची शक्यता नसते. builder गोड बोलतात आणि गोड बोलून वेळ मारून नेतात. मग ती वेळ अगदी मी अनेक प्रकरणामध्ये बघितले, तीन तीन चार चार वर्ष लोक शांतपणे बसलेले आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीची चूक करू नका, घोडचूक करू नका. जेव्हा कधी तुमचा ताबा ज्या दिनांकाला द्यायचा आहे ते ते तो दिनांक उलटला की दुसऱ्या दिवशी तुम्ही अपील दाखल केलं पाहिजे. आणि ते अपील दाखल करताना मग संस्था नोंदणी करून द्यावी, कन्व्हेयन्स करून द्यावं वगैरे इतर जे मुद्दे आहेत ते मुद्दे सुद्धा घेतले पाहिजेत. त्याचबरोबर तुमच्या प्रकल्पामध्ये ज्या काही सेवा सुविधा तुम्हाला द्यायच्या असतील त्याचा काही अंशी उल्लेख तुम्ही करू शकता. त्यात रिलीफ मिळते का तर ती त्याची शक्यता थोडी जरी कमी असली तरी तुम्ही ते करू शकता. आणि आणखी महत्त्वाची बाब म्हणजे builder ने जे काय रेराचे सर्क्युलर आहेत, जो काय रेरा कायदा आहे आणि परिपत्रकं काढलेली आहेत, त्या परिपत्रकामध्ये अनेक बंधनं रेरा builder वरती आहेत. म्हणजे तीन महिन्यामध्ये त्याने कुठले कुठले कंप्लायन्सेस केले पाहिजेत, कोणत्या बाबींची पूर्तता केली पाहिजे, कोणत्या अटीशर्तीची पूर्तता केली पाहिजे, महिन्या सहा महिन्याला कोणते आहेत, वर्षाला कोणते आहेत वगैरे, ह्या सगळ्या समजून घेऊन तुम्ही त्याच्या संदर्भात सुद्धा प्रार्थना ही रेरामध्ये केली पाहिजे, जेणेकरून builder वरती पारदर्शकता राखण्याच्या संदर्भामध्ये दबाव वाढेल आणि builder अधिकाधिक पारदर्शकता प्रकल्पामध्ये ठेवेल, अधिकाधिक माहिती रेराच्या वेबसाईटवरती टाकेल, याला सुद्धा मदत होते. त्यामुळं फ्लॅट घेतल्यानंतर तात्काळ तुम्ही एका गोष्टीसाठी तर प्रयत्न कराच की कंप्लायन्सेस केला जातोय किंवा नाही, रेराचे नियम पाळले जातात की नाही, परंतु जर ताबा तुम्हाला मिळाला नसेल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही अपील केलं पाहिजे आणि तुम्हाला एस बी आयचं एम सी एल आर जो काय असेल, जो कमीत कमी व्याजाचा दर असतो, त्याच्या अधिक दोन टक्के व्याज तुम्हाला देण्याचे शंभर टक्के आदेश होतात. त्यामुळे त्याचा तुम्ही लाभ घेतला पाहिजे. धन्यवाद.